नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं आमच्या छोट्याशा टेरेस गार्डनमध्ये स्वागत आहे. बाग म्हणजे फक्त झाडं नाहीत, ती एक भावना आहे आणि जणू एखादं बाळ वाढवत आहोत ना तसं वाटतं. या झाडांची कहाणी ही मी मागच्या व्हिडिओमध्ये कशी सुरू झाली हे मी तुम्हाला दाखवलं. बी टाकल्यापासून माती तयार करण्यापर्यंत आणि पाणी देणं किंवा पावसापासून काळजी घेणं हा अगदी प्रत्येक दिवस आम्ही काळजीपूर्वक ह्याला बघत होतो वाढताना. झाडं वाढताना खरं तर एक बाळ वाढवत असल्यासारखं वाटतं. कधी माती कोरडी झाली तर काळजी घ्यायची असते किंवा आता पावसाळ्याचा सीझन आहे तर पाऊस जास्त होऊ नये किंवा त्याला प्रॉपर ड्रेनेज असावं यासाठी रोज येणारं टेन्शन. पण या सगळ्यात एक मजा आहे आणि एक शांतता आहे. दररोज सकाळी उठून पहिलं काम म्हणजे या झाडांना भेटणं, जणू गुड मॉर्निंग बोलणं. हे बघा कसे हिरवे अंकुर बाहेर येऊन टवटवत आहेत. छान छोटी झाडं आता मोठी झालेली आहेत आणि हा आनंद गगनात मावेना. असं वाटलं मेहनतीला उत्तर मिळतंय. हेच आहे खऱ्या गार्डनिंगचं सुख. हा व्हिडिओ 20 दिवसांपूर्वीचा आहे आणि मी प्रत्येक स्टेज ह्या झाडांची शूट करत होते तुमच्या सर्वांसोबत शेअर करायला, कारण की जसं मी रोज उठून या सर्वांना बघायचे वाढताना, ग्रो होताना, तसंच मला तुमच्या सर्वांसोबत सुद्धा शेअर करायचं होतं. इतकी आपण सुंदर ज्यावेळेस बाग तयार करतो त्यावेळेस तिचा खऱ्या अर्थाने अनुभव हा फक्त त्याच्यामधनं येणाऱ्या उत्पादनाचा म्हणजे भाज्यांचा, पालेभाज्यांचा नसतो, तर तो एक अनुभव असतो. आपण इतक्या ह्या शहरामध्ये राहून जो एक निसर्गासोबतचा जो अनुभव आपल्याला हवा असतो तो मिळण्यासाठी हा आपल्या प्रत्येकाचा प्रयत्न असतो की आपण आपल्या बागेमध्ये स्वतः ते मेहनत करावी, उगवावं प्रत्येक गोष्ट आणि ती अनुभवावी. ज्या दिवशीसुद्धा पाऊस नसतो ना त्यावेळेस आम्हा सगळ्यांना रोज सकाळी लवकर 6च्या सुमारास उठून इथे वर गच्चीवर येऊन या झाडांसमवेत बसायला खूप आवडतं. नुसती पाहणी करायला नाही तर फक्त खाली येऊन शांत डोळे मिटून बसावंसं वाटतं. कधी अलगद येणारा कोथिंबिरीचा सुगंध, मातीचा सुगंध असा दरवळतो, अगदी मनामनात भिरभिरतो. असं वाटतं की आपण कुठेतरी महाबळेश्वरला एखाद्या हिल स्टेशन ठिकाणी, रम्य ठिकाणी आहोत आणि पावसाचं वातावरण आहे. उगवत्या सूर्यासोबत ही उगवती झाडं बघून खूप मनाला समाधान वाटतं. बाजारात जाऊन भाज्या आणण्यापेक्षा आपल्या टेरेसवरून तोडून जेवणात टाकायचं याचं सुखच वेगळं असतं. स्वच्छ, निरोगी, ताज्या भाज्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण वाढवलेल्या या झाडांना पाणी घालताना, त्यांचं बोलणं ऐकताना किंवा त्यांची काळजी राखताना मन अगदी शांत होतं. जणू दिवसाचा सगळा ताण वितळून जातो. रोज संध्याकाळी येऊन ह्यांना बघितल्याशिवाय झोप लागत नाही. उगवत्या प्रत्येक अंकुराला स्पर्शाने समजून घेणं, एखादं कुठं फूल उगवत आहे का हे निरखणं, ह्याच्यामध्ये एक वेगळाच आनंद भेटतो. आत्ता आपण जे बघतोय ती आत्ताची करंटची स्थिती आहे. कोथिंबिरीला छान अशी वाढ येऊन आम्ही रोज त्याची छान कोथिंबीर भाजीमध्ये टाकून खात आहोत.
परत आंबट चुका खूप छान वाढलेला आहे. पालक थोडा पिवळा पडलेला आहे कारण की पाऊस जास्त आहे. लालमाठ देखील पूर्ण परिपक्व झालेला आहे. छोट्या छोट्या मिरच्यांची रोपं आता ट्रान्सप्लांटेशनला आलेली आहेत. बटाटा, वेलवर्गीय जी झाडं लावलेली, बीट वगैरे त्यांनीसुद्धा चांगली आता वाढ धरलेली आहे. मिरचीची रोपं अजून छोटी आहेत, पण शिमला मिरचीला मात्र छान असा छोटी छोटी फळधारणा होत आहे. त्याचबरोबर टमॅटोलासुद्धा आता बांधायची वेळ आलेली आहेत, कारण की फुलं जी लागायची सुरुवात झालेली आहेत. ह्यांच्यामध्ये कोबी, फ्लावर ह्यांना कुठलं कीटकनाशक, कीड वगैरे पडू नये ह्याची काळजी घ्यावी लागते. टाईम टू टाईम खत द्यावं लागत आहे प्रत्येक बेडला. अशी छान शेपू देखील उगवत आहे. त्याच्यामध्ये आम्ही मुळा आणि इतर बिया अशा लावलेल्या आहेत, ज्यांची आता वाढ खूप छान होत आहे. सकाळी असं वरून एकदम सुंदर असे बहरलेले हिरवे हिरवे रोपं खूप छान दिसतात, म्हणून हा फोटो तुमच्यासोबत शेअर करते. आंबट चुका ह्याचं हार्वेस्टिंग केलं आम्ही आणि त्याला वॉश करत आहोत तिथेच, कारण की त्याच्यामधलं न्यूट्रियंट्स परत मातीमध्ये जावं. आणि ह्याची इतकी सुरेख भाजी होते की मी फर्स्ट टाईम खाल्ली. कोथिंबिरीची सुद्धा बंपर हार्वेस्ट अशी भेटत होती. आणि त्याच्याचबरोबर आता आत्ताची स्टेज बघायला गेलं तर छान शिमला मिर्च धरलेली आहे. वेगवेगळ्या रोपांना वेगवेगळी त्यांची अवस्था आहे, साईज आहे. थोडी गर्दी होत आहे, पण आता पुढच्या वेळेसपासून मी काळजी घेईल. मेथीची पूर्ण हार्वेस्टिंग झालेली आहेत. छान दोडका आत्ता पहिला लागलेला आहे, त्याच्यामुळं शूटिंग करणं आवरल्या गेलं नाही मला तो आनंद. त्यात आम्ही आता कांद्याची पातसुद्धा पेरलेली आहे. भेंडीला देखील छान अशा दोन तीन दोन तीन फुलं येऊन भेंडी आता लागलेली आहे. आणि ह्याच सर्वांबरोबर ही जी वेलवर्गीय आहे ह्यांना बांधायचंसुद्धा आता टेन्शन आलेलं आहे. थोडा प्रयत्न मी एकटीने केला होता, पण ही काय शाश्वत उपाय नाही. म्हणून आता पुढच्या वेळेस छान अशी बांधलेली सगळी रोपं, लिंबू वगैरे हे सगळं मी तुम्हाला दाखवेल. आणि त्याचबरोबर ही आमच्या छोट्याशा गार्डनिंगची पहिली झलक होती. अजून बरंच काही दाखवायचं आहे. वेगवेगळ्या भाज्या, त्यांचं वाढणं, या गार्डनिंगच्या प्रवासात मिळणारा आनंद, हा सगळा तुमच्याशी शेअर करायचा आहे. जर तुम्हाला आमचं हे टेरेस गार्डन आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढच्या भागात अजून रंगतदार सफर घेऊन येते मी. तोपर्यंत ग्रो ग्रीन, स्टे हॅपी.